आज केळीचा भाव दोन रुपये तीन रुपये किलो जातोय, आज दहा रुपये डझनानं केळी मार्केटमध्ये विकाय मिळते, विकत मिळते, तर शेतकऱ्यांपासून किती रुपयांना जाते ह्याचा विचार शेतकरी संघटना करते का? मग शेतकरी संघटनेनं मूळ विषय बाजूला ठेवला आणि मूळ विषय बाजूला ठेवून जी स्वतःची पा पोट भरायची जी जी पोट भरायची यंत्रणा आहे ती यंत्रणा फक्त राबवते. मी काल परवा मला मी खरं तर सांगतो, मी ठरवलं होतं की आता आपण आपला परपंच करायचा, आता आपल्याला राजकारण करायचं नाही. मी मागच्या दोन वर्षापूर्वी ठरवलं होतं, पण ज्यावेळेस आज निंदनीय प्रकार घडला त्यावेळेस मी नाही तर दोन वर्षात मी यांच्या संगत कसल्याही कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. कारण का आपला नेता जर पुढे डॅशिंग नसेल, मी भाषण भडकवण्यासाठी करत नाही, आपला नेता जर डॅशिंग नसेल तर कार्यकर्ते कसे पाठीमागे येणार? म्हणून माझी नेत्यांना विनंती आहे, जीवन आजचं जीवन उद्या असेल किंवा आजची परिस्थिती उद्या असेल नसेल, पण आजचा जो आपण जगतोय, आजचा जो काळ आहे त्या आजच्या काळाप्रमाणे जर तुम्ही राहिला तर जे बा फकलेले आपले कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते फिरून तुमच्या मागे येतील. आणि कार्यकर्त्यांना काही नसतं पाहिजे, कार्यकर्त्यांना फक्त माहिती पाहिजे की आपला नेता आपल्यासाठी काय करू शकतो. जर आपल्यावर वेळ आली तर आपला नेता जर आपल्या मागे येऊ शकत नसेल किंवा ते हात उचलू शकत नसेल किंवा आपलं काम होऊ शकत तर कार्यकर्ता कुठल्या हिशोबाने मागे येणार आहे? मी भैयासाहेबांना, भैयासाहेब अजून इथं नाहीत, पण माझा निरोप आहे, दिदी साहेब व्यवस्थित देतील. पण आता असं आहे की मग आज जर शेतकऱ्याचे मूलभूत प्रश्न बाजूला राहिलेत, आज तुम्ही फक्त बागल बागलांना डवचल्यानंतर फक्त आपल्याला काय होऊ शकत नाही ही जर तुमचा भ्रम असेल तर तो भ्रम पूर्ण चुकीचा आहे. तुम्ही का आज तिकडं कमलाईवर जात नाही, तुम्ही का आज तिकडं जात विहाळवर जात नाही? आज मी कुणाचा विरोधक म्हणून बोलत नाही, मी आज ज्या वेळेस या शेतकरी संघटनेला माझा एक प्रश्न आहे की ज्या वेळेस शेतकऱ्याच्या नावावर बोगस कर्ज काढली, मयत माणसाच्या नावावर कर्ज काढली, तेव्हा ही शेतकरी संघटना कुठे झोपली होती? का शेतकरी संघटना उठली नाही? मग आता हाच कारखाना परत चालू झाला, राजकीय द्वेषापोटी, राजकीय राजकीय वरदहस्तांच्या हिशोबाने किंवा त्यांनी सांगण्यावरून तुम्ही जर कारखाने बंद करणार असाल तर तुम्ही बागलांचं नुकसान करत नाही. उद्या कारखाना जरी बंद झाला तर बागल काय रोडवर येणार नाहीत, त्यांची त्यांची प्रॉपर्टी त्यांच्या आजोबा पंजोबाच्या आशीर्वादाने ती व्यवस्थित जगतील. पण ह्या शेतकऱ्यांचे जे हाल होणार आहेत, मी जास्तच बोलत नाही, तर कसं आहे आमच्याकडे तुमच्याकडे गोडी सांगितलं जातं, आमच्याकडे उचलून नेऊन सांगितलं जातं, पण मी तसल्या उचलण्याला घाबरणाऱ्यापैकी नाही. पण आपण एकच सगळ्यांनी विचार करा, असा विचार करा की जर का इथून पुढच्या काळात जर काय असा चुकीचा विषय झाला आणि जर आपण आणखीन गप्प बसलो तर उद्याच्या आणखीन जर कारखाने बंद झाले तर नुकसान फक्त शेतकऱ्यांचं आहे, सभासदांचं आहे. हे सभासदांनी डोक्यात घ्यावं. आणि मी माझे चार शब्द संपवतो, परत जास्त थोडंसं भडकाऊ भाषण होतंय.
आज या आपल्या करमाळाच्या दिदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो परवा प्रकार घडला त्याबद्दल आता काय निषेध म्हणले काय नाही, मी तर म्हणून त्यांना मारायसाठीच आपण यायला पाहिजे. हे काय करायचंय आता त्या दिवशी प्रकार घडला, मी जास्त सांगणार नाही. त्या दिवशी नेत्यांनी मारलं तर आता तुम्ही होता कशा, तुम्ही व्हिडिओ दिसताय, अहो तुम्हीच हाणाय पाहिजे ती लोक. खरंच सगळ्यांची इच्छा होती तुम्ही हाणाय पाहिजे होतं सगळ्यांनी. तुम्ही आता तुम्ही म्हणता आर्यला कार्य वागला करणार, आर्यला आर्य म्हणले कुठं कानाखाली हाणायची, कार्य म्हणायचंच नाही, कुठं त्याला बोलून द्यायचं नाही, तरच आपल्या बागला चांगली होणार आहे. इथून पुढं कार्य करताना आपल्याला जे चिट फोर्ट जशाच तसं उत्तर दिलं आपला कार्यकर्ता वाढणार आहे. रविकांत तुपकर निकाल भाषा केली डोळं काढायचं, हिंमत असेल तर येच आणि काढ डोळं मला बाबा. तू करमाळ्याची भाषा काय पाणी तुला दाखवतो, भले भले पाणी पाजलं रागिनी, तू काय भाषा करतो? कार्यकर्ता दिल मिळत नाही. आमचा संस्कार मामांचं विचाराचं की बाबा काही करायचं नाही, हात जोडून सांगायचं. पण इथून पुढे जर कोणी बागलघाटाविषयी किंवा नेत्याविषयी जर वाईट बोललं तर तुम्ही किंवा मी कुणी सहन करायचं नाही. जितके उत्तर द्या, नेते आपल्या पाठची खंबीरपणे उभा राहणार आहेत, हे तितकं तुम्हाला सांगतो. काय नाही, आज मकाईचं क्रशिंग एक्कावन्न हजाराच्या पुढे गेले, देखवत नाही. क्रशिंग बावीसशे तेवीसशे होऊन कमीत कमी बॅलन्स चौदाशे पंधराशे राहतोय आपला. ह्यांचं कारखाना आताच नोकेन व्हायला लागला, बघा तुम्ही चौकशी करून काय कायचा घोटाळा होतोय, काय काय नोकेन होतोय, ही सांगा परवाना आहे. त्यामुळे आपल्याविषयी काहीतरी वाईट बोलायचं संघटनेला सांगतो. जर आता दिदी जास्त बोलायचं मला येईनच यात, तुम्ही समोर आहे, थोडं शब्दात जपून बोलतो, पण ह्यांनी जर परत गाऊ द्या आणि काय करू द्या, ह्यांचं हातपाय तिथं सगळ्यांनी मोडायचं. जशी पहिली आपण काय काय लोकांना उत्तर दिलेत, आता आमचं इथं बंधुराज आहेच बघा, त्यांनी एका ठिकाणीच कान फोडलं जगन्नाथ त्या टायमाला, त्यांना इथं त्या सांगत नाही आता. पण जर परत कोणी मकाई कारखान्याकडे बागलघाटाकडे वाकल्या नजरेने बघायची ही केली तर आपण त्याला त्याच ताकदीनं आपण नेत्यापुत्र ती वेळच येऊन द्यायची नाही. आपण ती कार्यकर्त्यानं त्यांच्या तिथले तिथे उत्तर देऊ आणि त्यांना त्याच भाषेत शिकू, तरच आपली वाटचाल खडतर आणि लोक आपल्याकडे पुन्हा एकदा आता आजच मी काय काय चेहरे बऱ्याच दिवसांनी विकायला बघतो, ती नक्की येणार येतं. त्यामुळे इथून पुढे कार्यकर्त्यांनी कुठलेही न घाबरत आपल्या नेत्याविषयी चौका चौका जरी कोण वाईट वाईट बोललं तरी आपण त्याला उत्तर देऊ. त्यामुळे सर्वांनी आता निषेध किती सांग सांगते सूचनाचं आम्ही पालन करू, तशी वाटचाल करू सर तुम्ही सांगन त्या पद्धतीनं काही करायची तयारी आमची. कुणी म्हणलं मारा किंवा मारा ही बी तयारी, तुम्ही फक्त सांगा हे करायचंय त्याला धरतो. त्याच्यामुळे ही परत आता प्रतिकार असं जाऊन झालं नाही, मग काय करून वाकडे बागा ताकद हिंमत झाली नाही पाहिजे. शेतकऱ्याचं मंदिर आहे टिकलं पाहिजे. वैयक्तिक आपण बँकेवर आपल्या घर कसं लोन काढत नाही, ह्यांनी सहकारासाठी लोन काढले हे तरी जाणीव सगळ्यांना पाहिजे. त्यामुळे सर्वांनी आपण त्याच ताकदीने ह्यांच्या पाठीशी नेत्याशी I support Digvijay Bagal जसं आपण फेसबुकला म्हणतो तसं ताकदीने उभा राहा आणि त्याप्रमाणे आपण नेत्याला हिंमत देऊ, किंमत देऊ आणि आपल्या नेत्याची मान जिल्ह्यात उभा करू, महाराष्ट्र उभा करू. आज नेत्याची दखल महाराष्ट्राने घेतलीच आहे. प्रत्येक टीव्हीला बघा, चांगली घडू वाईट घडू पण नेते दिग्विजय बागला हिंमत बाज नेता आहे हे सगळ्यांना कळलंय आणि इथून पुढे तशीच दखल घ्यावं लागेल अशी विनंती करतो. तुम्ही पाठीशी आम्ही खंबीर नेत्याशी उभं राहू, आपण सर्वजण उभं राहू एवढी विनंती करतो. आणि छोटासा लहान कार्यकर्ता आहे, काय चुकून जर बोलला असेल तर माफ करा. धन्यवाद.
Sarde sir, Machhindra Sarde sir यांनी आपले विचार व्यक्त करावे.
आज या ठिकाणी आपण मकाई कारखान्यावर झालेला निंदनीय प्रकार आणि त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. वास्तविक पाहता त्या ठिकाणी जी माणसं आलेली होती, शेतकरी संघटने असू द्यात, असण्याबद्दल काय ना, प्रत्येकाला न्याय मागण्याचा अधिकार आहे, परंतु ती माणसं या तालुक्यातली होती का, ती सभासद होती का, त्यांचा ऊस या कारखान्याला गेला होता का, काहीच नव्हता. ती सर्व माणसं पंढरपूर तालुक्यातली होती. जिल्हाध्यक्ष असणारा रणवे, त्याला गावात काडीची किंमत नाही, त्या माणसाने इथे येऊन हे करायचं, ऊस गेलेला नाही, सभासद नाही, आणि त्या माणसाने कारखाना बंद करायची भाषा करायची, हे काही बरोबर नाही. आणि त्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस भैयासाहेबांनी जी ॲक्शन घेतली आहे ती फक्त बागल गटालाच ती मान्य आहे असं नाही, तालुक्यालाच पूर्ण मान्य आहे, परंतु फक्त आपल्या गटाच्या माध्यमातून माउथ पब्लिसिटी कमी आपण कमी पडतो. बाकी काय होतं, आता विरोधक तीन पार्ट्या आहेत, त्या छोटी का असताना पण तीन पार्ट्या आहेत, आणि त्यामुळे काय होतंय, नावं ठेवणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि त्यांना फेस करण्यासाठी आपण आहे, आणि त्यासाठी आपण सक्षम असलं पाहिजे सगळ्यांनी. असंही बऱ्याच जणांना मी सकाळी सुद्धा म्हणजे व्हॉट्सअपवर टाकलं की बाबा असं असं झालेलं आहे, तर ती ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. आणि सगळ्यांनी सांगितलं की यांनी सुद्धा ॲक्टिव्ह असलं पाहिजे, दिदी साहेबांनी असलं पाहिजे, भैया साहेबांनी असलं पाहिजे. आणि मामांनी आपल्याला तक्रारी करायला कधी शिकवलेलं नाही, परंतु परिस्थिती बदलत चाललेली आहे थोडीफार, आणि त्यासाठी थोडंसं आक्रमक झालंच पाहिजे, माणसामध्ये आलं पाहिजे, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे, ह्या सुद्धा गोष्टी त्यांच्याकडनं झाल्या पाहिजेत. आणि जास्तीत जास्त लोकांनी असा सपोर्ट दिदी साहेबांना आणि भैया साहेबांना करावा अशी मी विनंती करतो. आणि काल जो प्रकार झाला आहे त्यात काही चुकीचं झालेलं नाही, एकंदरीत सगळे सगळ्या तालुक्यातून तसा मेसेज आहे. त्यामुळं दिदी साहेब किंवा भैया साहेब असतील यांनी कधीही दुःख मानून घ्यायचं कारण नाही, सर्वांनी आपण त्यांना सपोर्ट करूया. आणि यापुढं अशा जर असा जर निंदनीय प्रकार झाला तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं अशी विनंती करतो आणि मी आपलं छोटंसं मनोगत संपवतो.
धन्यवाद सर. यानंतर धर्मजा धर्मराज दादा लोकरे कंदर,
नाही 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 तू
सुभाष पवार कंदर.
आज या ठिकाणी सर्वांचं मी बागल गटाच्या वतीनं आभार मानतो का तर मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल.
फेसबुकला बघ की. सहयोग.
तो एवढंच मी सांगणार आहे की काल जो प्रकार घडला तो एकदम निंद निंदनीय होता.
हम्म. हम्म बघतात लय जण.
पण मला एवढंच सांगायचं आहे की मकाई कारखान्यावरती जे एफ आर पी तटले का बाकीच्या दोन्ही कारखान्यावरती तटलेले आहे का नाही हे शेतकरी संघटनेने कधी बघितलं नाही. आणि जो जो ऊसाचा लोड आहे तो का काहीतरी करून आपल्या तालुक्यातील ऊस तिकडं नेण्याचं काम हे नेते मंडळी करून त्यांना रसद पुरवत आहेत. एवढंच बोलून मी माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू आहे का जयदीप?
जाधव सर्विट.
ठीक आहे ठीक आहे.
आज या ठिकाणी आपण मकाई सहकारी कारखाना बंद पाडण्यासाठी जे दलाल आले होते त्या दलालांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. सभासदांचं, वास्तविक शेतकऱ्यांचं दुसरं मंदिर बंद कसं होईल यासाठी तालुक्यातील विरोधकांचं हे एक मोठं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र बुमरँग झालं आहे असं मला या ठिकाणी नक्की सांगावंसं वाटतं.
प्रमोद वारे ना? कुठे आहेत?
त्याचं कारण असं झालं की जे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी म्हणून आले होते, खरं तर शेतकरी संघटनेचं मला कळतं असं हे इतकं मोठं आंदोलन होतं की ज्या आंदोलनासाठी सहा लोक होते. विशेष आहे, शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि सहा लोक. आंदोलन अशा ठिकाणी ज्या ठिकाणी कोणतीही चूक नाही, कोणतंही कारण नाही, ज्या कारखान्यावर आपण गेलो त्या कारखान्याचे आपण सभासद नाही, त्या कारखान्यावर आपण एक टिपरू ऊसाचं घातलेलं नाही आणि कोणतंही कारण नसताना केवळ भडवेगिरी करायची आणि सभासदांचा ताबा असलेला कारखाना बंद पाडायचा आणि ऊस उत्पादक शेतकरी नागवा करायचा. आदिनाथ सारखं मंदिर विरोधकांनी बंद पाडलं. आदिनाथचा इतिहास खूप मोठा आहे. आदिनाथवर केवळ बागल गटाने सत्ता नाही गाजवली, प्रत्येक गटाकडे सत्ता होती आणि प्रत्येक गटाने आपापल्या सोयीनुसार पाच पन्नास शंभर कामगार भरले. असे दोन तीनशे कामगार प्रत्येकाने कारण नसताना भरले आणि त्यांना हाताखाली धरून आदिनाथ कारखान्याची साखर बाहेर येऊ दिली नाही. मला सांगा, नवीन कारखाना उभा करताना सहज शंभर कोटीचं कर्ज मिळतं, एकशे सत्तावीस कोटी कारखान्यावर कर्ज, सत्त्याण्णव कोटीची साखर शिल्लक, वीस कोटीसाठी कारखाना गहाण कोणी ठेवू शकतं का? उद्या हीच परिस्थिती मकाईवर आणायची, बागल कुटुंबावरती आरोप करायचे. अरे हेजड्यांनो, लाजा वाटल्या पाहिजेत. शेतकरी संघटना काय असते? शेतकरी संघटनेचा मूळ पाया, शेतकरी संघटनेचा पाया बागल कुटुंबियांच्या घरातनं झाला. आदरणीय मामा हे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते होते. शेतकरी संघटनेचे तुम्ही संस्कार आम्हाला शिकवता, शेतकरी संघटनेचे आंदोलन शिकवता. आंदोलन कशी करायची असतात, आंदोलन काय करायचे असतात ह्याचा अभ्यास मी खूप केला आहे. एकोणीसशे शहाऐंशी पासून चळवळीत काम करतोय.
खूप मोठा इतिहास आहे. राजकारण करायचं नाही, राजकारणात गेल्यानंतर आपल्या प्रपंचाची वाट लागते म्हणून तटस्थ भूमिका. परंतु जर नाहक बळी जर कुणी जात असेल, नाहक बळी दिला जात असेल तर त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, ही माझी संघटना सांगते. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलंय. काय सांगितलंय? नाठाळाच्या माती मारावी जोरात काठी. बायासाहेब, काल तुमचं अभिनंदन यासाठी मी करतोय. एखादा जर सडक नेता असता तर त्यांनी काय केलं असतं, तर आपल्या कारखान्यावर जे कामगार आहेत त्यांना सांगितलं असतं यांना मस्तपैकी खोलीत नाही आणि चहापाणी करा. परंतु तुम्ही स्वतः जी ऍक्शन घेतली त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. कारण कामगारामार्फत तुम्ही त्यांचा सत्कार करू शकत होतात, पण तो तुम्ही केला नाही, म्हणून तुमचं विशेष कौतुक आणि अभिनंदन करतो. रफ अँड टफ भूमिकेत तुम्ही राहिला, त्या तालुक्यातला मकाईचा सभासद निश्चितपणे तुमच्या पाठीमागे आहे. कारण आज जर कारखाना बंद पडला असता किंवा कारखाना तुम्ही तुमची इस्टेट स्थावर गहाण ठेवून चालू केली नसती तर या सभासद बंधूंचा ऊस एकतर बांधावर वाळला असता, नाहीतर या इतर कारखान्यांना चोराला दिल्यासारखा स्वतःच्या कष्टाचा माल द्यावा लागला असता. नेतो का रे बाबा दहा रुपयांनी पाच रुपयांनी, ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि अशीच परिस्थिती निर्माण करायची आणि आपला कारखाना कोणा कोणाच्या तरी घशात घालायचा आणि ते घसे कोणाचे तुम्हाला सांगायचे तुम्ही वेळ आणू नका. हे होऊ नये यासाठी सभासदांनी जागा राहिलं पाहिजे. आज या निषेधाच्या निमित्तानं मी मकाईचे जर काय कामगार येत असतील तर त्यांना सांगतो, उपस्थित आहेत त्यांनी तिथं जाऊन एक निरोप द्या तुमच्या बंधूंना की कारखान्यावर कुठलाही कुत्रा आला तर त्याला तिथंच काय करायचं ते करा. नेते तुमच्या सक्षम असतील, कारण आदिनाथच्या कामगारांची वाट लागली, तुमची लागू नये, तुमच्या लेकरा बाळांचे प्रपंच जर चांगले व्हावेत अशी जर तुमची इच्छा असेल तर त्यांचा जबाब तुम्हीच दिला पाहिजे. ही गोष्ट नेत्यापर्यंत गेलीच नाही पाहिजे. तिथंच काय करायचं ते करून नेत्यांना सांगा, आम्ही असं करून आलोय, आम्ही स्वागत करू. तुमच्या जर अन्न पाण्यात कोणी माती कालवत असेल आणि तुम्ही जर बघत असाल तर राजीनामा फेकून बाजूला हो तुम्ही. कारखाना बंद पडणं हा कामगारांसाठी धोक्याचा इशारा आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याची जबाबदारी आता मोठ्या ताकदीनं स्वीकारली पाहिजे. हे सहकाराचं आपल्या तालुक्यातलं मंदिर जर चालू राहिलं तरच इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे. मकाई कारखाना इतका भाव देतोय म्हणून आम्ही इतका देतोय असं बोलण्याची वेळ आली पाहिजे. एक वर्ष जाऊ द्या, मकाईवर ऊस घालण्यासाठी रांगा लागतील. माझं वाक्य लिहून ठेवा तुम्ही. फक्त एक वर्ष जाऊ द्या, पडता काळ असतो आणि पडत्या काळात जो संयम बागल गटाने धरलाय, दोन पावलं मागं सरलेत ती माघार नाही तर ती वाघाची झेप आहे. ती झेप तुम्ही शकणार नाही. या ठिकाणी मी या दलाल भडव्यांचा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद जाधव साहेब. यानंतर प्रमोद वारे जातेगाव.
या ठिकाणी उपस्थित बागल प्रेमी आणि बागल गटाचे कार्यकर्ते, शेतकरी संघटने मी सुद्धा असतो, पण एक चांगलं काम घडावं यासाठी मी त्यांच्याबरोबर असतो. पण जी कालचा प्रकार झाला ती एक प्रकारे एका गटाला टार्गेट केलं असं मला वाटतं. कारण माझं स्वतः ऊस गेल्या वर्षी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला गेलाय आणि चाळीस हजार माझं स्वतः थकीत आहे. माझा एवढाच प्रश्न आहे त्यांना की त्या कारखान्यावर तुम्ही चला, मी तुमच्या पुढं असेल, एवढंच मी बोलतो. आणि त्यांनी जी काल प्रकार केला हा चुकीचाच आहे. एवढी इस्टेट स्वतःची गहाण ठेवून कोणी सुद्धा करत नाही, हे यांनी केलंय हे तरी त्यांनी कमी कमी लक्षात आणायला पाहिजे होतं. हानमार ही चुकीचीच आहे आणि त्यांनी केलेली घटना ही एक प्रकारे राजकीय स्टंट आहे असं मला वाटतं.
धन्यवाद. यानंतर देवीदास साळुंके यांनी आपले विचार व्यक्त करावे.
सर्वप्रथमतः बागल कार्यालयाच्या फोनवर एवढी असंख्य माणसं जमा झाली त्याबद्दल सर्वांचं मी जाहीर आभार मानतो. काल परवा जी मकाई सहकारी साखर कारखान्यावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एकाच गटाला टार्गेट करायचं म्हणून अनलिगली बेकायदेशीरपणे जो मोर्चा आणला त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि ही जी आजीनाथ आणि मकाई ही शेतकऱ्यांची मंदिर आहेत, ती मंदिरं जर उद्ध्वस्त करण्यासाठी जर तुम्ही निघालेला असाल तर हे शेतकरी कधीही खपवून घेतले जाणार नाही. कारण पहिलं मंदिर तुम्ही बंद पाडण्या, आजीनाथचं मंदिर बंद पाडलं, यानंतर मकाईवर तुम्ही टार्गेट करत असाल, हे स्वर्गीय डिगामामाने स्थापन केलेले मंदिर आहे, ह्याला जर धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर हे शेतकरी सभासद कधीही गप्प बसणार नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. यानंतर किशोर बागल मांगी.
काल परवा जो प्रकार घडला त्याची निंदा वगैरे तुम्ही सगळ्यांनी केली, पण नेत्यांनी जो हल्ला केला मी हल्ला मानतो, कारण वाघ फक्त हल्लाच करतो, तो शिपूट घालत कधीच नाही. फक्त पंजा जरा नख कमी लागली, पुढच्या वेळेस डायरेक्ट नरडीला असेल दात, कोण बी असू द्या पुढं माग आमच्यासारखी जोपर्यंत आहेत आणि राहणार आहेत कायम. आता प्रश्न झाला हा
कालच्या हल्ल्याचा. पण ऊसाचं एक ठराविक अर्थकारण आहे, ते शेतकऱ्याला माझ्या छोट्याशा विचाराने मी थोडं समजून सांगतो. हे एक ठरलेलं गणित आहे त्यांचं, हे ठरलेलं गणित आहे. ते गणित समजायचं असेल ना तर आधी उत्तर प्रदेशमधला ऊस जातो कसा, शेतकरी पिळला कसा जातो हे समजून घ्या. दहा वर्षापूर्वी नव्वद टक्के कारखाने सहकारी होते आणि आज पंधरा टक्के कारखाने सहकारी, बाकी सगळे खाजगीत. हे दहा वर्षात असं काय झालं, सहकार बुडीत निघालं अचानक? कारण बँका ह्यांच्या, सहकारी बँका ह्यांच्याच, नॅशनल बँका ह्यांच्या. नॅशनल बँकेत फाईल टाकली सहकारी कारखान्याने की यांनी चार पाच सभा तुमच्या डायरेक्टर लोकांना पैसे फेकायचे तोंडावर त्या कुत्र्यांना, आणि त्यांनी कालवा करायचा. लगेच बँक म्हणती त्या डायरेक्टरांचा कालवा आहे, फाईल ना मंजूर. तीन वर्ष असे गेले. आता हे चालवणारे कारखाने त्यांना माहिती, तीन वर्ष कारखाना चालला नाही तर त्याचं एक हजार कोटीचं नुकसान होतं. ह्यांचा बाप भरून देणार का तो? आणि परत म्हणायचं ह्यांनी कारखाना मोडीत काढला. फक्त ह्या हल्ल्याला तीन वर्ष उशीर झाला आपल्याला, नाही तर आज आपला आदिनाथ शान के साथ उभा असता. तुम्ही विसरला असताल, मी विसरलो नाही. कारखानाची साखर विक्रीला दिग्विजय भैयांनी पार्टी पाहिली, ट्रक आले, ट्रक लोड झाले, तर हे नतद्रष्ट कर्मदरिद्री कर्मचारी त्या ट्रकला आडवे झोपले, त्यांच्या बायकांना पुढे घालून. तुम्ही फेसबुक लाईव्ह होता त्यावेळेस नेत्यांवर टीका झाली, आपण समजून सांगायला कमी पडलो. त्यावेळेस शंभर कोटीची साखर जर जात होती तर आज हजार कोटीचा कारखाना शानमध्ये उभा असता. कुणामुळे झालं? अहो हे राजकारण आज दोन गट आहेत, चार गट आहेत, दहा गट, गट काय कुटुंब ती सोडून द्या, ह्यांची तळमळ आहे. आज तालुक जिल्ह्यात राज्यात दाखवा, खाजगी त्यांचे प्रॉपर्टी ठेवून कोण कर्ज घेतलं, घेतंय का? सरळ म्हणतात मरू द्या, वापरायचं बंद पडलं. आणि त्याचं तेच काम आहे. ह्यांची मनापासूनची तळमळ काय, मकाई चालला पाहिजे, मकाई वाचला पाहिजे, मकाईने भरारी घेतली पाहिजे. आणि बाकीच्यांचं असं आहे, मकाई चालला की त्यांची मोनोपॉली मोडीत निघते, मकाई आज फुल झाला की बाकी नोके. हे गणित कृपा करून तुम्ही सगळे समजून घ्या की वाद होईल. शेतकरी संघटना म्हणजे काय? शेतकरी संघटना करमाळा तालुक्यातली म्हणजे कर्मदरिद्री माणसांची छोटी टोळी. दहाव्यावर बसायचं, गुटक्याच्या टपरीवर बसायचं, ह्याला फोन करायचा, हे मग मला दहा पाच हजार घ्यायचं. कारण ह्यांची लायकी ना कुल्प्या सुद्धा ह्यांना विकायच्या नाहीत. कुल्प्या पीठगिरणी सांगितलं ती आपण पीठ खातो ती खूप महत्वाचं आहे, ह्यांना कुल्पी सुद्धा विकायची नाहीत. तुम्ही आता प्रामाणिकपणे मनाला प्रश्न विचार, तुम्हाला मान्य होईल. शेतकरी संघटनेतली प्रत्येक गावातली प्रत्येक माणूस गावाने वळून टाकलेत का नाही सांगा, सांगा तुम्ही. त्या रवी गोडग्याला माझं ओपन चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज. भाडकाव तुला तुझं घरपरपंच भागवित होतो का रे? येऊ द्या त्यांनी. मग ज्याला आपला रुपयाची अक्कल नाही की दोनशे दोनशे कोटीचे कारखाने चालवायचं म्हणजे पोरखेळ आहे काय? जाऊन तिथं सात आठ जणांनी जायचं, मला एवढं द्यान, तुम्ही एवढं द्यान, गव्हाण बंद पाडायचं. तुझ्या बापाचा काय कारखाना? हा शेअर आहेत आमचे शेअर.
त्या येणाऱ्यांचा जन्म झालता काही सांगा त्यांना.
अहो मग तुम्हाला हा असं ही चर्चा झाली पाहिजे. त्यांना तुम्ही सगळ्यांनी आपण बोललो पाहिजे.
ती भांडवल सुद्धा नव्हता त्या टायमाला मामाने कारखाना काढला आणि पुसले कुठले आले आता.
तुम्ही माझी माझी कळकळीची विनंती, तुम्ही उत्तर प्रदेशचा पॅटर्न इकडे आणू नका. अहो मकाई बरोबर स्थापन झालेले सगळे कारखाने प्रायव्हेट लिमिटेड झालेत, मकाई सोडून. तुम्ही चौकशी करा, प्रायव्हेट लिमिटेड करून टाकलेत कारखाने. त्यांना नाही का येत करायला? करायचं नाही हो त्यांना.
आदिनाथवर जाऊन दुराडीवर चढ आणि तिथनं आतमध्ये घुस म्हणाव. बापाचं पट्टा तिथं चालू.
हा मग तुम्ही आपण बोललं पाहिजे. काय झालं, आदिनाथ त्यांच्या पापाने बळी पडला, बंद पडला आणि त्याचं पापाची घागर आपल्या डोक्यावर फोडली. ते आत्ता कळायला लागलं लोकांना. ते आपण सांगू काय काय झालं. त्यावेळेस साखर विकली असती तर त्या कर्मदरिद्री ज्यांचे घरी जरा बागायत त्या त्या तेवढ्या दहा पंधरा कर्मचाऱ्यांनी, नालायक कर्मचाऱ्यांनी कारखाना बंद पाडला. मी तिथं असतो ना, मी अंगावून टाक घातली अशी ट्रकन बसलो असतो दहा वर्ष. एकदा एकटा माणूस आठ दहा वर्ष बसला असता, पण एक लाख माणसांची चूल चांगली पेटली असती. कोण बोलणार ह्यांना, सांगणार कोण? ही चाललंय चाललंय बोलत चाललंय, खपतंय म्हणून काही विकायचं, खपतंय म्हणून काही विकायचं. त्या दिवशी मी व्हिडिओ मध्ये बघितलं, तुम्ही केस दाखल करून घेत नाही. एका चाळीस हजार लोकांचं नेतृत्व करणारा चेअरमन आहे लोकशाहीमध्ये, त्याचं तुम्ही म्हणणं ऐकून घेत नाही. अशी कशी गुंडशाही चालू आहे तालुक्यात? समजून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी समजून घ्या. गट तुमचा गट, आमका गट, तो पक्ष हा पक्ष थोडा सोडून द्या. लोकशाहीमध्ये ज्यावेळेस आपल्या वैयक्तिक अधिकारावर गदा येते ना, त्यावेळेस समजायचं हा आपला निवडून दिलेला जो लीडर आहे ना, तो चपलीच्या खाली तुडवण्याच्या लायकीचा आहे, तो खुर्ची बसवायच्या लायकीचा नाही. त्यांनी एवढा.